संक्रांत सण अगदी काही दिवसांवर येऊन ठेपला असून शहराला नायलॉन मांजाचा विळखा लागण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. दरवर्षी पक्षी, जनावरे तसेच दुचाकीस्वार जखमी होण्याच्या घटना वाढत असून यावर्षी देखील नायलॉन मांजा विक्रीवर नियंत्रणाची आवश्यकता तीव्र झाली आहे. याच पार्श्वभूमीवर सामाजिक संस्थांनी नायलॉन मांजाला घातक शस्त्र घोषित करण्याची मागणी पुन्हा एकदा पुढे आणली आहे. गेल्या 2 वर्षात नाशिक शहरात नायलॉन मांजामुळे जवळपास 100हून अधिक पक्ष्यांचे मृत्यू देखील झाले आहे, तर डझनभर नागरिक जखमी झाल्याची नोंद रुग्णालयांनी केली आहे. विशेषतः म्हणजे दुचाकीस्वारांच्या गळ्यात मांजा अडकून गंभीर अपघात घडत असल्याची उदाहरणे देखील समोर आली आहे. नायलॉन मांजाने गळा कापला गेल्याने काही दुचाकीस्वारांचा मृत्यू देखील झाल्याचं समोर आलं आहे. दरम्यान आता काही दिवसांवर ते संक्रांत सण येणार असून सातपूरच्या पपया नर्सरी परिसरामध्ये देखील आज दुपारच्या सुमारास नायलॉन मांजा दिसल्याने सातपूरमध्ये पुन्हा एकदा नायलॉन मांजाचा शिरकाव झाल्याचं समोर येत आहे. दरम्यान पोलिसांनी छुप्या पद्धतीने नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या ह्या विक्रेत्यांवर कारवाई करण्याची मागणी आता सातपूरकर करत आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.